श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा पुढच्या महिन्यामध्ये एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला काही विशेष सेवा सुद्धा करायची आहे. त्यामध्येच मी कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपल्याला करायचं आहे. एकवीस पारायण आपल्याला एकवीस जुलैपर्यंत करायचे आहे. एक ते एकवीस जुलैपर्यंत या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला ती सेवा जमणार नाही त्यासाठी तुम्हाला अगदी पाच मिनिटाची ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. तर बघा या काळामध्ये आपण काही सेवा करत असतो त्या सेवा फलदायी ठरतच असतात. तुमची जी काही इच्छा आहे अगदी जी काही मनोकामना आहे ती तुम्ही या दिवसांमध्ये मागितली आणि सेवा जर केली तर तुमची इच्छा जी आहे ते पूर्ण होतच असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. तर आपल्याला या काळामध्ये गुरुचरित्र पारायण सुद्धा करायचं आहे. गुरुचरित्र पारायण देखील आपल्याला करायचं आहे. तसेच आणखी देखील आपल्याला सेवा जी आहे ते सुद्धा करायचे आहे. प्रत्येकाला वाटतं की गुरुचरित्र पारायण करावे. पण इच्छा तर असते पण गुरुचरित्र पारायणाचे काही नियम असतात. ते बघूनच आपण ते पारायण करत नाही. किंवा घरामध्ये लहान बाळ आहे वर्किंग आहात भरपूर काही अडचणी अडथळे संकट येत असतात आणि आपल्याला ते पारायण करता येत नाही. आपण सर्वांनाच माहिती आहे की जर आपण हे पारायण केले तर आपल्याला कधीच कसलीच कमतरताही भासणार नाही. कारण हा जो पारायण करणारा व्यक्ती असतो तो खूप भाग्यवान असतो आणि तो जो काही सेवा करतो ती फलदायी ठरते. त्याची इच्छित फलप्राप्ती देखील आपल्याला मिळत असते. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय रोज वाचायचा आहे. पौर्णिमेपर्यंत आपल्याला एकवीस जुलैपर्यंत आपल्याला हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय सुद्धा वाचणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त एक श्लोक देखील सांगणार आहे तो सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. अगदी पाच मिनिटं लागतील हा श्लोक म्हणण्यासाठी. तुम्ही हा श्लोक किंवा मग हा अध्याय जरी पठण केला तरी पण तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचे पुण्यफळ हे आहे ते नक्कीच मिळेल. तर कोणता आहे तो अध्याय तसेच श्लोक कोणता आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा आता भरपूर जणांना वाटेल की आपण हा एक अध्याय वाचल्याने नक्कीच आपले कामं होतील का? आपल्या इच्छा पूर्ण होतील का? तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा इथूनच स्वामी लीला जे आहे ते सुरू होते. इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका.
आई बाळाला हवेत फिरवते काही क्षण ते हवेतच असतं पण ते हसतं. कारण त्याला विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं की हे कसं होईल हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात. पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. हे जे काही आपल्याला सेवा करायची आहे ते तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा मग संकल्प न घेता सुद्धा ह्या सेवा तुम्ही करू शकतात. त्याचे फळ जे निश्चितच तुम्हाला मिळणार आहे. आता आपण सर्वांना गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता नववा अध्याय जास्त मोठा देखील नाही आणि तो अध्याय तुम्ही सहज पठण करू शकतात. तुम्हाला अगदी रोज हा अध्याय जो आहे तो पठण करायचा आहे. तुम्ही एक तारखेपासून सुद्धा या सेवेला सुरुवात करू शकतात. म्हणजेच काय? तर तुम्हाला एक ते एकवीस जुलैपर्यंत एकवीस दिवसाची ही सेवा करायची आहे. या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. किंवा मग तुम्ही आजपासून सुद्धा या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. बरोबर आता हा अध्याय आपल्याला कधी पठण करायचा? तर तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्याय पठण करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही. कारण जी वेळ आहे ते श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तो काळ सोडून दिवसभरामध्ये कधीही अध्याय आपण पठण करू शकतो. हा अध्याय पठण करण्यासाठी काही नियम पाळायचे का? तर पूर्णपणे मांसाहार जो आहे तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कुठलीही सेवा करताना हा एक नियम सर्वांनाच लागू होतो. गुरुचरित्र पारायण आपण जेव्हा करतो तेव्हा आपण जेवणाचे नियम देखील पाळत असतो. यामध्ये तुम्ही जेवणाचे नियम पाळले नाही तरी देखील चालेल. फक्त मांसाहार हा आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच अपशब्द देखील कोणाला बोलायचे नाही. तसेच मध्येच मासिक धर्म विटाळ सूतक आले तर तेव्हा ही सेवा आपल्याला करायची नाही. हा अध्याय आपल्याला पठण करायचा नाही. त्याचबरोबर आता हा अध्याय ज्यांना पठण करणे शक्य नाही त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र हे पठण करायचे आहे. तर एक श्लोकी गुरुचरित्र जास्त मोठं नाही त्यामध्ये फक्त एक श्लोक आहे. तो एक श्लोक आपल्याला रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभरात कधीही हा श्लोक अकरा वेळा म्हटला तर दत्त महाराजांचा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर तो श्लोक असा आहे की की दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपादपीठापुरी त्यामागे दुसरा नृसिंहसरस्वती कारंजग्रामांतरीं तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये.
भिल्लवर्तचिये संगमा. तेथुनि मठ गाणगापुरी वसे वारी दीनांच्या श्रमा. हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आपण हा श्लोक म्हणायचा आहे. अगदी तुम्हाला जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळा देखील हा श्लोक म्हणू शकतात. एकशे आठ वेळा देखील हा श्लोक तुम्ही म्हणू शकतात. कारण गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही या सेवा नक्कीच करा. आणि ही सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे. ही संधी तुम्ही सोडू नका. हा श्लोक जेव्हा तुम्ही म्हणणार तेव्हा तुम्हाला देवांपुढे बसायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. हा अध्याय आणि श्लोक पठण केल्याने खरंच संकट येणार नाही का तर असे नाही. वेळ काळ हे कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग जे आहे ते भोगूनच आपल्याला संपावे लागतात. भक्ती केल्याने संकट येणार नाही असं सुद्धा नाही, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटांवर निभवलं. हे करण्यासाठी सुद्धा स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास अटूट असला पाहिजे. म्हणजेच तुम्ही जी काही सेवा करताय ती सेवा फक्त मनापासून सेवा करा, आपल्याला त्याचे फळ हे मिळणारच आहे. आणि जर आपल्याला कधी कधी भेटलं नाही, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली नाही तरी सुद्धा तुम्हाला स्वामींवर रागवायचं नाही, कारण कदाचित स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षा काही जास्त द्यायचं आहे किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटत नसेल. त्यामुळे आपली फक्त श्रद्धा ही महत्त्वाची आहे आणि सेवा करणं ही महत्त्वाचं आहे. जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जे काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला मिळणारच आहे. तर यासाठी तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्ही करू शकतात. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सुद्धा तुम्ही याचे पारायण एकवीस पारायण सुद्धा तुम्ही करू शकतात. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचं सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात किंवा मग एक अध्याय गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचण्याचा संकल्प करून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. ज्यांना कोणाला ह्या सर्व सेवा सुद्धा जमणार नाही त्यांनी त्यांनी फक्त एक श्लोकी गुरुचरित्र हा श्लोक जो आहे तो तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. एवढी जरी तुम्ही सेवा केली मनाने तर नक्कीच तुमच्या जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ते नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.